हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुमच्यासोबत मी अशी मस्त अशी स्पायसी रेसिपी शेअर करणार आहे, Dum Aloo. Dum Aloo मी कसं बनवते तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगदीच मस्त अशी झटपट अशी रेसिपी आहे. आणि छोटे छोटे जर बटाटे असतील तर आपण विचार करतो की ह्याची भाजी कशी बनवायची, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर त्यासाठी आपण आता सुरुवात करूया इथे Dum Aloo बनवण्यासाठी. तर मस्त असे ही बटाटे पहिल्यांदा उकडवून घ्यायचे आणि जे जे साहित्य मी घेतलेलं आहे ते ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. कांदा घेतलेला आहे इथे 2 मोठे कांदे घेतलेले, टोमॅटो घेतलेले, छोटे हे असतात ना बटाटे, हे एकदम छोटी साईज असते, म्हणजे हे दम आलूसाठी वापरतो आपण. तर हे मी पहिल्यांदा चांगले असे 2 ते 3 शिट्ट्या करून उकडवून घेतलेले आहेत. तर त्याची साल अशी काढून घ्यायची. तर तुम्हाला इथे दाखवण्यासाठी पहिल्यांदा म्हणून मी इथे सगळे पहिल्यांदा सोलून घेतले होते. आणि फोकच्या साहाय्याने जो काटे चमचा असतो ना, तर त्याच्या साहाय्याने तुम्ही हे असे आपण वरतून असे होल पाडून घ्यायचे. म्हणजे आपण मुरांबा वगैरे बनवतो ना याचा आवळ्याचा, तर त्याच पद्धतीने हे सगळं असे मस्त फोक करून घेतलेले आहेत मी. तर पहिल्यांदा आपण इथे मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि आपण जे वाटणासाठी तयारी करून घेणार आहे. तर इथे मस्त असं कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, म्हणजे मीडियम साईज असा कांदा घेतलाय. 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो घ्यायचे आणि ते असे बिना भाजता हे तुम्ही पहिल्यांदा आधी हे आपण मिक्सरला लावून घेणार आहे. काजू तुम्ही ह्या काजूच्या ठिकाणी जर तुम्हाला खोबरं म्हणजे खोबरं टाकलात तरीही चालेल, पण काजू टाकल्याने काय होतं की जी पेस्ट असते ना, आपण जे वाटण बनवतो तर ते थोडंसं एकदम थिक चांगलं होतं. आणि त्यानंतर हिरवी मिरची पण घातलेली आहे. आणि हे इथे घेतले 10 ते 12 असे लसणीच्या पाकळ्या पण घेतलेल्या आहेत. तर हे सगळे मी साहित्य आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. त्याची अशी मस्त अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची, थोडंसं पाणी टाकून मस्त अशी इथे पेस्ट बनवून झालेली आहे. तर आता ही पेस्ट आपण तुम्हाला दाखवते की म्हणजे जास्त करून तुम्ही खोबरं नाही टाकलात, काजू अवेलेबल असेल काजू टाकलात तरी चालेल, किंवा तुमच्याकडे ओलं खोबरं असतं तर ते टाकून घ्यायचं. मस्त अशी ही पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे मी एका कढईवर एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. कढई चांगली गरम व्हायला द्यायची आणि त्यानंतर इथे आपण तेल घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल घाला. थोडंसं म्हणजे आपण Dum Aloo बनवतो म्हणजे त्याचा थोडीशी ग्रेव्ही कशी जास्त पण बनणार आणि त्याला नंतर हे येण्यासाठी कट म्हणजे कटवरती येण्यासाठी म्हणून आपण त्यात थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालं की आपण इथे खडे मसाले घालून घेणार आहे. तर इथे खडे मसाले जे जे घेतलेले आहेत ते मी तुम्हाला देईन. वेलची घेतलेली आहे, मिरी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे, दालचिनी, असं सगळं हे साहित्य घेतलेलं आहे. ते मी तेलामध्ये घालून घेते. आणि ही दम आलूची रेसिपी आहे ना, तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि छोटे छोटे जे बटाटे असतात ना, तर ती त्या ह्याचा आपण Dum Aloo बनवतो.
तर खूप अशी सुंदर अशी रेसिपी आहे. आणि ह्या सगळ्या तुम्हाला आता वाटत असेल की जेवणामध्ये मला पहिल्यांदा काहीच येत नव्हतं, तर त्यानंतर बघून बघून सगळं शिकलेली आहे. तर त्यामुळे आता मी तुमच्यासोबत या सगळ्या मी ज्या रेसिपी सगळ्या ट्राय केलेल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत आता शेअर करते आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील. तर ही अशी आशा बाळगते. त्यानंतर तेलामध्ये आपण हे सगळे खडे मसाले टाकून घेतले. त्यानंतर लाल मसाला टाकून घ्यायचा, धना पावडर, त्यानंतर आपण टाकून घेतलेली हळद. तर हळद म्हणजे गॅसची फ्लेम मी थोडी स्लो केली, त्यानंतर मी हळद टाकली. त्यानंतर आता हे सगळे जे पेस्ट बनवून घेतलेली आहे कांदा, टोमॅटो आणि काजूची, आणि त्याच्यामध्ये आपण लसूण टाकलेली, तर ती सगळी एक तेलामध्ये सगळी मिक्स करून घ्यायची मस्त अशी. आणि बघू शकता तिथे कलर किती मस्त असा कलर आलेला आहे. तर म्हणजे आपण कश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ना ती वरतून टाकणार आहे नंतर, त्या आधीच आपला कलर एवढा सुंदर आलेला आहे, तर त्याची टेस्ट पण किती चांगली असेल हे विचार करा. आणि ते मस्त असं दम आलूचं आपण पेस्ट बनवलेली आहे. तर मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत आपण ह्याला असं फिरवून घेणार आहे आणि थोडंसं असं, आणि लगेचच आपण जे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, म्हणजे छोटे जे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत आलू दम आलूचे, तर ते आपण त्या वाटणामध्ये घालून घ्यायचे. आणि सुंदर अशी रेसिपी होती. ह्याच्यामध्ये तुम्ही पुरीसोबत पण खाऊ शकतात, त्यानंतर चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही म्हणजे खाऊ शकता. त्यानंतर आता हे इथे आलू आहेत ते म्हणजे बटाटे आहेत ते सगळे मी एका ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेते. मस्त असे मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपण चपातीसोबत ज्या वेळेला खातो ना तर त्यावेळेला कसं थोडंसं सुकं सुकं न लागण्यापेक्षा आपण थोडंसं पाणी टाकलं तर ग्रेव्ही जास्त होईल आणि तुम्ही मस्त असं खाल. आणि आता पावसाचे दिवस चालू आहेत तर आपल्याला कसं जास्तीत जास्त गरम खाण्याची सवय झालेली आहे आता. आणि हे इथे टाकलेलं आहे थोडीशी कलरसाठी म्हणून, ऑलरेडी कलर आहेच आपल्या भाजीला, आणि त्यानंतर मी फक्त कलरसाठी म्हणून इथे कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेलं आहे. त्यानंतर हिंग टाकलेलं आहे. हिंग तर मी डायजेस्टसाठी टाकते, तुम्हाला सांगितले की सगळ्या रेसिपीमध्ये मी हिंग सगळ्या भाज्यांमध्ये, कडधान्याची भाजी असो किंवा डाळ असो तर त्याच्यामध्ये मी टाकते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे मस्त असं परत एकजीव करून घ्यायचं, सगळं असं मिक्स करून घ्यायचं, सगळ्या म्हणजे सगळ्याला कलर पण येईल आणि चांगलं मीठ पण चांगलं लागेल त्यासाठी. आणि फोक करून घेतात ना तुम्ही ज्या वेळेला आलू म्हणजे ज्या वेळेला बटाटे छोटे छोटे जे बटाटे आहेत तर त्याला तुम्ही फोक करून घेतात ना तर त्यावेळेला मसाला आतमध्ये चांगला जातो, ह्यासाठी आपण ते थोडंसं त्याला होल मारून घेतलेले आहेत आणि थोडं पाणी मिक्स करून घेतलं. आणि इथे आपली मस्त अशी झटपट अशी दम आलूची रेसिपी झालेली आहे. म्हणजे थोड्या वेळानंतर आता आपण ह्याला 5 ते 10 मिनिटं आपण उकळी येण्यासाठी ठेवूया मंद गॅसवरती, म्हणजे थोडंसं स्लो गॅसवरती, म्हणजे जे कुठे कुठे जे मसाला आपला आहे तो पूर्ण बटाट्यामध्ये जाईल आणि चांगली शिजून येणार बटाटी. तर गरम गरम भाकरीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि त्यानंतर मी झाकण ठेवून देते. झाकण ठेवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं स्लो गॅसवरती झाकण ठेवून द्यायचं. तर आता 10 ते 15 मिनटं इथे झालेली आहेत आणि बघू शकतात कलर पण पूर्ण असं चेंज झालेलं आहे आणि मस्त असं इथे Dum Aloo आपला रेडी झालेला आहे. आणि वरतून आपण नंतर याच्यावरती आपण कोथिंबीर टाकणार आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर सगळ्याच पदार्थांची चव ही वेगळीच, म्हणजे टेस्ट चांगली लागते, वेगळी लागते. तर तुम्ही कोथिंबीर पण नक्की टाका. आणि खडे मसाले टाकलेत ना त्यामुळे त्याचा फ्लेवर आतमध्ये उतरतो, त्यामुळे तुम्हाला गरम मसाला टाकण्याची काहीच जरूरत नाही वाटत. तर इथे आपलं परफेक्ट असं मस्त असं Dum Aloo रेडी झालेलं आहे. आणि तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असणार. आवडली असेल तर जरा जरी आवडली असेल तर चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि तुम्ही देखील नक्की ट्राय करा ही दम आलूची रेसिपी. आणि थोडीशी मस्त अशी आपण इथून कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आणि मस्त अशी भरभरून द्यायची, भरभरून ठेवायची, टाकायची वरती आलूवरती, म्हणजे त्याची टेस्ट आणि दिसताना पण छान दिसेल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आपलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते आपली दम आलूची रेसिपी झटकेपट अशी तयार झालेली आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये होणारी रेसिपी आहे. आणि इथे भाकरीसोबत तुम्ही सर्व करू शकता Dum Aloo.